श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला 86वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेवू निराहे, तया वीण तो सीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. समर्थ माऊली आपल्याला भगवंताच्या नामाचं महत्व या श्लोकामध्ये सांगताना चार वाणींच्या अर्थाने आपल्या कर्माला विश्राम कसा मिळेल याचं एक अद्भुत रहस्य आपल्याला इथे सांगत आहे. समर्थ म्हणतायत की ज्याच्या मुखामध्ये राम आहे त्यालाच त्याच्या कर्मापासून संपूर्ण विश्राम मिळू शकतो आणि त्याच्या जीवनामध्ये त्याला शाश्वत आनंदाचा स्रोत सापडतो. हे आनंदाचा स्रोत जर त्याला त्याच्या जीवनात सापडू शकला नाही तर त्याचं हे जीवन म्हणजे केवळ एक संदेहाचं वहन करणारं, स्वतःलाच शिणवून घेणारं असं एक माध्यम होऊन जातं. आणि जर या भगवंताच्या नामाचं महत्व पटलं, ते जर आपल्या जीवनात उतरलं आणि जर त्याचा निधिध्यास मुखापाशी जर राहिला तर ते नामच आपल्याला आपलं जीवन हे स्वानंदाचं निजधाम करून टाकतं. समर्थांचा वरवर दिसणारा हा श्लोक पण अत्यंत गबितार्थ सांगणारा. श्रोते, आपण असं कधी बघितलंय का की या विश्वामध्ये चालणारी कर्म ही कशा पद्धतीने चालतात? कर्म करण्याच्या ज्या प्रवृत्त करणाऱ्या ज्या काही युक्त्या आहेत त्यातील पहिली गोष्ट म्हणजे कोणीतरी कोणाला तरी मुखाने काम सांगतं, तोंडी सांगतं की हे जाऊन कर. दुसरं काम करण्याची पद्धत असती, एखादा मोठा आर्किटेक्ट असतो, एखादा मोठा इंजिनियर असतो, तो आपल्या मनात असणाऱ्या कल्पना इंजिनिअरिंग टूल्सच्या माध्यमातून एखाद्या कागदावरती उतरवतो. म्हणजे या कल्पना त्याच्या अंतरंगामध्ये कुठेतरी स्फुरत असतात, त्या स्फुरणाऱ्या कल्पना तो एखाद्या कागदावरती उतरवतो, बरोबर ना? तसाच एखादा लेखक आहे, एखादी कवयित्री, कविताकार आहे, तो आपल्या मनातल्या संकल्पना, संवेदना या शब्दाच्या आधाराने कागदावर उतरवतो. म्हणजे या संवेदना कुठंतरी व्यक्त अव्यक्त रूपाने मनामध्ये त्याच्या चाललेल्याच असतात. आपण विश्वातलं कुठलंही कर्म बघावं, या प्रत्येक कर्माच्या मागं एक व्यक्त किंवा अव्यक्त संवाद आपल्या अंतरंगामध्ये चाललेला असतो, ज्याला समर्थांनी स्फूर्तिरूपी शारदा असं म्हटलेलं आहे.
ही स्फूर्तिरूपी शारदा ही साधारणतः आपल्याला भगवंताच्याकडे नेण्यासाठी म्हणून शुद्ध स्वरूपामध्ये असते. पण आपल्या जगातली जी काही सर्व कर्म चाललेली आहेत या कर्मांची शक्तिस्थान, प्रेरणास्थान देखील तीच आहे. आणि त्यामुळं प्रत्येक जीव आपली जी वासना तृप्ती करत असतो या जन्मामध्ये, आपण या जन्मात आलोय ते आपल्या वासनेच्या ज्या आपल्या राहिलेल्या वासना आहेत त्यांच्या तृप्तीसाठी आलेलो आहे. शेवटी वासनेच्या तृप्तीसाठी देखील स्फूर्ती हवी, त्याच्यासाठी देखील शक्तीच हवी. आणि ही शक्ती जी आपल्या बेंबीशी स्फूर्ती रूपाने, परावाणीच्या रूपाने जी राहिलेली आहे तीच आपल्याला कर्मासाठी उद्युक्त करत असते. ही सगळी विश्वातली चाललेली कर्म ही या परावाणीच्या ठिकाणी असलेली स्फूर्तिरूपी शक्ती आपल्या वासनांच्या तृप्तीसाठी म्हणून करत असते. ही परावाणी शक्ती जेव्हा भगवंताकडे वळते तेव्हा ती शारदा होते आणि तीच जेव्हा आपल्याला या दृश्य विश्वाकडे खेचून घेऊन जाते तेव्हा ती मूळ माया होऊन जाते. त्या मायेच्या अखत्यारीमध्ये आपल्याला ती घेऊन जाते. मग इथं समर्थांना नेमकं आपल्याला काय सांगायचं आहे? आपण जर बघाल तर ही स्फूर्तिरूपी परावाणी ही आपल्या अगदी बेंबीच्या जवळ, त्याच्यावरती आपली पश्चंती वाणी, त्याच्यावरती आपली मध्यमा आणि त्याच्यावरती आपली वैखरी, म्हणजे वैखरी ते परा अशी जोडणारी एक साखळी आपल्या शरीरामध्ये आहे. जर आपल्याला परावाणीवरती कुठल्याही प्रकाराने जर काम करायचं असेल तर त्याला या साखळीच्या अनुषंगाने जात आपल्याला वैखरीपर्यंत येता येऊ शकतं. मग या वैखरीला अशा काहीतरी गोष्टीचा आपण स्रोत सतत द्यावा की जी परावाणीला सदैव शुद्ध ठेवेल, जी परावाणीला या वासनेच्या कर्मांपासून दूर ठेवेल. आणि जर हे आपण करू शकलो तरच आपल्या जीवनामध्ये ही कर्माची आटाआटी थांबेल, तरच आपलं जीवन हे खऱ्या अर्थाने विश्राम पावेल. नाहीतर ही परावाणाची स्फूर्तिरूपी शक्ती आपल्या वासनेच्या तृप्तीसाठी सदैव आपल्याला धडपड करायला भाग पडेल. आणि हे तत्व समर्थ आपल्याला इथं सांगतात की जर मुखाशी आपण अखंड रामनाम ठेवलं तर हे मुखाशी असलेलं रामनाम आपल्या अंतःकरणामध्ये मध्यमेपर्यंत उतरतं, पण त्यासाठी त्याचा निधिध्यास हवा. ते निधिध्यासाने आपल्या मध्यमेमध्ये उतरलेलं नाम आपल्या पश्चंती वाणीपर्यंत जातं आणि ही पश्चंती वाणी आणखीन सूक्ष्म होत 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 परावाणीपर्यंत जाते आणि ती थेट परावाणीवरती काम करते. त्यामुळं नाम हे मनुष्याच्या वासनेवरती काम करतं हे महाराज आपल्याला सांगायचंय. हे त्याचं माध्यम आहे. वैखरी मध्यमा पश्चंती परा. आणि भगवंताचं नाम हे निष्काम करणारं असल्यामुळं या नामाचा स्रोत हा परावाणीच्या शेजारी असलेल्या वासना देहावरती काम करतो आणि वासना देहाला विरळ केल्यामुळं मनुष्याची कर्म करण्याची जी प्रवृत्ती आहे, कर्म करण्याची जी आटाआटी आहे, कर्म करण्याचा जो शीण आहे हा शीण मुखाशी राम नाम जर निधिध्यासाने ठेवलं तर तो बंद करतो. आणि त्यामुळं समर्थ इथं म्हणतात की मुखी राम विश्राम तेथेची आहे. ज्यांनी अखंड नामाचं स्मरण केलं त्याच्याच वासना देहाला विरळता आली आणि तो वासना देह विरळ झाला की कर्माची आटाआटी संपली, म्हणजे तो जीव खऱ्या अर्थाने विश्राम पावला. इतकं अनन्यसाधारण महत्व या नामाचं आहे. इतका छोटा हा संदर्भ पण आपल्याला थेट आपल्या अंतरंगाच्या अत्यंत सूक्ष्मत्वापर्यंत घेऊन जातो. मला आठवतं श्रोते, एकदा माझ्या कुठल्या तरी कंपनीच्या कामामध्ये मी बघत होतो की बोरवेल करण्याचं काम चाललं होतं. या बोरवेलमध्ये एक एक पाईप त्या बोरला लावून ते लोक जमिनीमध्ये एक ड्रिल करत त्या बोरच्या पाईपांना आत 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 ढकलत होते. 100 फूट गेलं, 150 फूट गेलं, 200 फूट गेलं, काही घडत काहीच नव्हतं. पण ते एक एक पाईप अगदी शांतपणे त्याला जोडत होते, लावत होते, कारण की त्यांना नक्की माहिती होतं की इथं पाण्याचा स्रोत आहे. आणि काय आश्चर्य, असंच 250-300 फूट गेलं आणि अचानक अगदी 4 इंच भरेल इतक्या जोरात पाण्याचा पुरवठा त्या 250 फुटापासून खाली येऊ लागला. यामध्ये विचार असा करता येऊ शकतो की ह्या बोरवेल मधून हे पाणी येत आहे का पाणी तिथंच होतं पण बोरवेल आता तिथपर्यंत पोहोचलंय? वस्तुस्थिती ही अशी आहे की पाणी तिथंच होतं. मी त्या बोरवेलला तिथपर्यंत घेऊन गेलो, त्या पाण्याला वरती येण्याचा एक मार्ग निर्माण करून दिला. श्रोतेहो, आपल्याला जसं भगवंतानी तोंड जेव्हा दिलं या देहाला आणि या विश्वामध्ये पाठवलं तेव्हा त्या दाण्या पाण्याची जशी त्याने आपल्यासाठी सर्व व्यवस्था करून ठेवली आहे, तशी या जीवनाला जगण्यासाठी अनन्यसाधारण आनंदाची व्यवस्था, जसं गावाकडे दशम्या देऊन पाठवतात तसं भगवंतानी आनंदाची दशमी आपल्या आतमध्येच बांधून आपल्याला पाठवलेलं आहे. आणि आपण मात्र या आनंदाला सगळीकडे शोधत बसतो. जसं मगाशीच आपण मध्यंतरी मनोबोधामध्ये वाचलं की घरी कामधेनू पुढे ताक मागे, तशी आपली अवस्था आहे. आनंद आतमध्ये आणि आनंद आपण शोधतोय बाहेर. त्या बोरवेल सारखं जर नामस्मरण आपण अगदी आत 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 उतरवलं, अगदी सूक्ष्म केलं, अंतरंगापर्यंत नेलं आणि त्याचा निधिध्यास ठेवला आणि विश्वास ठेवा की भगवंतानी आनंद आपल्या हृदयात दिलाय. कदाचित कोणाचा वासनादेह जड असेल त्याला 400 फूट खाली जावं लागेल, कोणाच्या वासना विरळ असतील त्याला 200 फूट जावं लागेल, आणि कोणीतरी योगभ्रष्ट असेल त्याला 50 फुटावरच लागेल. पण आनंद निश्चित प्रत्येकाच्या आत आहे. आणि हे समर्थ आपल्याला सांगतायत की सदानंद आनंद सेवूनी राहे. हा जो सदानंद, हा जो शाश्वताचा आनंद आहे, हा जो न संपणारा पाण्याचा स्रोत आहे, तसा हा आनंदाचा स्रोत भगवंतानी आपल्या आतमध्येच दिलाय. आणि तो फक्त नामाच्या या बोरवेलनी आपल्याला जाऊन फोडला की तो आनंद स्वरूप व्यक्त रूप होऊन आपल्या जीवनामध्ये येतो आणि जीवनामध्ये चहू बाजूनी आपल्याला एक दीपोत्सवासारखी अवस्था तो करून टाकतो. सदा आनंद आनंद सेवूनी राहे.
इतका साधा सोपा हा मार्ग. पण मनुष्य या आनंदाच्या शोधासाठी काय काय करत नाही हो. आज मनुष्य अन्न वस्त्र निवाराच्या शोधाप्रित्यर्थ या पृथ्वीपासून लांब कित्येक लाखो कोटी किलोमीटर दूर असलेल्या मंगळापर्यंत जातोय, चंद्रापर्यंत जातोय, समुद्राचा तळ गाठतोय, एव्हरेस्ट सारख्या शिखराचा वरती जाऊन राहण्याचा प्रयत्न करतोय. मनुष्य अत्यंत अचंबित असणाऱ्या अंतरापर्यंत जातोय, पण या अन्न वस्त्र निवाऱ्यापेक्षाही मूलभूत गरज असलेल्या आनंदासाठी मनुष्य स्वतःच्या आतमध्ये उतरत नाहीये. केवढं मोठं वैषम्य आहे या बुद्धीचं. आपल्या आतमध्ये हा आनंद असून आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. इतक्या वेळा सद्गुरू सांगूनही आपण त्या आनंदापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि त्यामुळं या आनंदाच्या शिवाय म्हणून जे जे काही मिळवूत ते जीवनामध्ये फक्त तापकारक ठरलेलं आहे. आपण बघतो की आपण आपला व्याप वाढवतो. आपल्याला वाटतं की एक नाही, अजूनही दुसरा धंदा, अजूनही तिसरं काहीतरी, अजूनही चौथं काहीतरी, एक घर नको दुसरं घर, एक गाडी नको दुसरी गाडी. आपण आपला व्याप वाढवतो. आपल्याला असं वाटतं की यातून मला सुख मिळणार आहे, पण हा वाढवलेला व्यापच एक दिवशी आपल्यासाठी मोठी डोकेदुखी ठरते. आपण सगळं काही करतो हे आनंदासाठी करतो. आपल्याला खरा आनंद हवाय. आपल्याला ते सांगता येत नाही. जसं एखाद्या मुक्याला काय पाहिजे हे जसं सांगता येत नाही तशी आपली अवस्था झालेली आहे. आपल्याला तो खरा आनंद हवाय आणि आनंद आपण जिथं शोधतोय तिथं निश्चितच नाही. आनंद हा आपल्या स्वतःच्या आतमध्ये आहे आणि ही आतमध्ये उतरण्याची जर गोष्ट केली नाही तर जीवनामध्ये जे काही करू ते केवळ आणि केवळ आपल्याला शोक देईल. असा हा शोक जर आपल्या जीवनातून दूर करायचा असेल तर भगवंताच्या नामाला घट्ट धरलं पाहिजे. त्या भगवंताच्या नामाचं बोरवेल सतत आपल्या या वासना देहामध्ये आत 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 शिरलं पाहिजे. त्या वासना देहाला विरळ करून अगदी स्वानंदाच्या खजिन्यापर्यंत हे नाम आपल्याला घेऊन जातं. आणि हे आनंदाचं निजधाम जे आपल्या अंतःकरणातच भगवंताने दिलेलं आहे, ते एकदा निजधामाची प्राप्ती झाली, तो एकदा आनंदाचा लयलूट सुरू झाली की आपल्या जीवनामध्ये शोकाला, दुःखाला, चिंतेला, संशयाला, संदेहाला कशालाच जागा राहत नाही. इतकं साधं सोपं तंत्रज्ञान संतांनी शोधून काढलं स्वानंदाचं. ना याच्यासाठी कुठं मंगळावर जावं लागतंय, ना चंद्रावर, ना समुद्राच्या तळावर. फक्त आपल्या हृदयाच्या गाभाऱ्यामध्ये उतरण्याची गरज आहे आणि त्यासाठी त्यांचा प्राण असलेलं नाम आपल्याला त्यांनी दिलंय. श्रोते हो, भगवंताच्या नामाला घट्ट धरा, तोच आपल्याला स्वानंदकारी निजधामापर्यंत घेऊन जाईल आणि जीवनामध्ये खरं आनंद, खरं सुख काय असेल याची अनुभूती देईल. जानकी जीवन स्मरण जय जय राम.